Sangli market yard परिसरात असणाऱ्या एका व्यापाऱ्यांच्या गोडाऊनसमोर ठेवलेली 45 किलो वजनाची 25 पोती हळद असा एकूण 1.5 लाखांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी लंपास केला. सदर चोरीची घटना ही दिनांक 13 जून ते शुक्रवार 3 ऑगस्ट या कालावधीत घडली. या प्रकरणी अभय तात्यासाहेब मगदूम, वयवर्ष 58, राहणार दक्षिण शिवाजीनगर, SANGLI यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की अभय मगदूम हे हळदीचे व्यापारी असून त्यांचे SANGLIतील वसंतदादा पाटील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात हळदीचे गोडाऊन आहे. मगदूम यांनी चोरा जातीच्या हळदीची 25 पोती गोडाऊन बाहेर ठेवली होती. दिनांक 13 जून ते शुक्रवार 3 ऑगस्ट या कालावधीत अज्ञात चोरट्यांनी गोडाऊनजवळ कोणी नसल्याचं पाहून 45 किलो वजनाची 25 पोती असा एकूण 1,50,000चा मुद्देमाल चोरून पलायन केले. शुक्रवारी सकाळी सदर चोरीची घटना निदर्शनास आली. त्यानंतर मगदूम यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. मार्केट यार्डातून उघड्यावर ठेवलेल्या मोठ्या प्रमाणात हळदीच्या पोत्याची चोरी झाल्याने व्यापाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.